एक पाळी वेळ तो घणो वेगो, पण आपणे सेवालाल महाराज जयघोष करणो पड़े। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। अरे पैदा न हेतो मसीहा तो गोरूम वो सिलसिला कोनी वेतो। अरे पैदा न हेतो मसीहा तो गोरूम वो सिलसिला कोनी वेतो। अरे बेरंग रेती जमीन गोरो, तमारो धजा धोळो कोनी रेतो। अरे हम तो कंगाल हे जाते गोरो की मारो सेवा भायारो जन्म बंजारा समाजेम रेतो, बंजारा समाजेम रेतो। आज विधानसभा निवडणूक 2024 एरो आज महायुतीरो उमेदवार मंगेशदादा चव्हाण येरे प्रचार सभा करता हम तांडेम आये छा। एक महान तत्ववेत्ता कियो तो कि हम आये तमारे तांडेम विचार मानेन, कोनी आये छा भानेन रे जगाडो नींदेन, हम तमार तांडेन नींदे माईती जगाडेन आये छा। काय छा की गौतम बुद्ध ओरे समाज केतो तो की ये जगे माई सारीती मोटी संस्कृती, सारीती पुरातन धर्म जर वेतो वो बौद्ध धर्म करतानी केवाते ते। ओरे नंतर ख्रिश्चन धर्म आयो, ओरो संस्थापक हेतो तो येसु ख्रिस्त, वो के लागो की बौद्ध धर्मेपेक्षा भी हम पुरातन छा। नंतर पछ गुरु नानक देवजी महाराज आयो, जत शीख धर्म स्थापन यो आणि 1505 माई नानक देवजी महाराज शीख धर्म स्थापन कीधो आणि फक्त 515 वर्षे माई दुरेती जर देखली ते की एक शीख जर पगडी बांधलेलो तो आपण ओळखलाचा की शीख धर्मेती ताल्लुक रकाडच। तो 515 वर्षे माई एक वो राष्ट्रपती बणाय, एक पंतप्रधान बणाय, आवडी मोठी किमया ई शीख धर्म करन चलगो। पण बंजारा समाजेरो इतिहास काई छ? तो बंजारा समाज अतरा लार का पडगो? ई म कोनी केरो, मारो खुचामेर वात कोनी केरो। जे अहवाल ये केंद्र सरकारेन, ई सरकारेन मोठ मोठी समिती वो अहवाल दिनी छ, वो अहवालेर माध्यमेती बंजारा समाजेरो इतिहास समोर आयो। मित्र हो, 1600 शतके माई आपणे देशे पर ईस्ट इंडिया कंपनी आई आणि ईस्ट इंडिया कंपनी माध्यमेती आपणे देशे पर इंग्रज सरकार राजवट, इंग्रज राजवट आवगी आणि आपणो देश इंग्रजेरो गुलाम बणगो। तो गुलाम बणेनंतर वो टाइमेन रस्ता भेटे ते कोनी, जंगल दरिया माईती घोडेरी सवारी चालती ती, बळद घोडे पर लदेणी चालती ती, छोटे छोटे व्यापार चालते ते। पछ ब्रिटिश सरकार काई कीधो की भारत आणि पाकिस्तानेरो रस्ता बणायरो काम हातेम लीधो। मोठमोठी मशिनरी लातानी मोठमोठे डुंगर खोदे। खोदतू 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 दी गाम सपडाय। आणि वो गाम सपडाय म्हणजे वो दी गाम हेते ते, वो गामेरो नाम हेतो तो मोहना नायकेरो तांडो आणि हडपा नायकेरो तांडो। मोहना म्हणजे काय की मोहनजोदड़ो आणि हडपा म्हणजे हरप्पा। वो आपण सिंधु नदी किनारे पर ये दी तांडे हेते ते आणि वो तांडे माई खोदतू खोदतू वेगवेगळे आभूषण सपडाती ती। जे मार याडी भेन जे परिधान करती ती, जे टोपली घालती ती, चुंडो घालती ती, बलिया घालती ती, जे कासा घालती ती, वेगवेगळे जे आभूषण आपणे बंजारा समाजेरी जे स्त्री पेरती ती, वो सारी सामान वो खोदतू खोदतू वो तांडे माई सपडा। पण ई वस्तू केर छ बा, ई वळखे करता जे प्रगत राष्ट्र ये जगे माई हेते ते, तो ओर माई फ्रांस हेतो तो, अमेरिका हेतो तो, न्यूझीलंड हेतो तो, ऑस्ट्रेलिया हेतो तो आणि भारत असे पाच प्रगत राष्ट्रेरे लोक यात बलाय आणि म्हणून के की भाई कुणसे समाजेरी वस्तू छ आणि वस्तू कतरा वर्षेरी छ, ई वळकन हमने तम अहवाल दो। वो टाइमेन ये प्रगत राष्ट्रेरे सारी शास्त्रज्ञ लोक वो वस्तुरी तपासणी किदे, वो वस्तु कतरा वर्षेरू सिद्ध किदे आणि वो 2000 वर्ष आणि ये 2500 वर्ष, 4500 वर्षेरो बंजारा समाजेरो इतिहास करतानी राखलदास बॅनर्जी नामेरो एक कमिश्नर वोर ऊपर नियुक्त किदे आणि वो अहवाल केंद्र सरकारेन पुचायो आणि वोरमाई लखो की ये जगेमाई सारीती पुरातन जर कुणसो धर्म ये तो बंजारा समाजेर धर्म छ, ई सिद्ध हेगो। आजही जर तम गूगल ओपन किदे आणि गूगलेमाई जर नाके की The Commission of Rakhaldas Banerjee करतानी नाके तो बंजारा समाजेरो पूरो इतिहास मळ जावच। ई केरो तात्पर्य असो होतो की आपण याडी भेन एक गीत बोलते ती की वीरा रे सोनो पितळ तारो देश रे, वीरा रे धोळीसी हवेलीम रेस रे। आपणी याडी भेन केती ती की आपण सोने पितळेरो व्यवसाय करेवाळ, जे लकीशा बंजारा ये भारत देशेरो सारीती मोटो व्यापारी हेतो। जतरा मोठ मोठे किल्ला ये जगेमाई बंधाय, वो किल्लारो सारी सामान पुरावळे आपणे बंजारा समाज हेतो तो। लदणी रूपेती आपण सारी समाजेन आंग लायेर आपण प्रयत्न करेवाळो अत्यंत श्रीमंत समाज, जेरो स्वतःरो नानो हेतो तो, जे आपणे याडी भेन किंवा वो टाइम आपणे दादी कन चांदी सिक्केरे रप्या हेते ते, आणि वो चांदी सिक्के रप्या पर गोर धर्म करतानी लखले ते। म्हणजे बंजारा समाजेरो स्वतःरो नानो आपण ढकाळते ते, आवडा अतरा श्रीमंत समाज आज आपण आता डबघाईम का आवगे? आपण का साटा तोडेन जाय लागे? आपण गरीब का बणगे? येर कारण असो की आपण एकी रकाडे कोनी। आपण एकी रकाडे कोनी, एक जागा आहे कोनी, वेगवेगळे एक एक छत्री हेट आपण रे कोनी। कोई केन मानरेच, कोई केन मानरेच, कोई केन घरे लारेच, कोई केन विचार घरे लारेच। ये मुळे समाजेमाई विभक्तीकरण वेगो आणि विभक्तीकरणे माध्यमेती ये समाजेमाई फूट पडे लागी। पण ते फूट पडे लागी। भारतीय स्वातंत्र्य मुळे 1947 माई आणि 1950 माई ये देशेमाई राज्यघटना अमले माई। पच ये अमले आल्यानंतर काँग्रेस आपल्या देशेमाई 50 वर्ष राजकारभार केली। जर कर्नाटकेमा आपण जर गे तो वत आपल्याला SC समाजेरो सवलत मळच। पण तेलंगणा स्टेटेमाई जर गे तो वत आपल्याला आदिवासी समाजेरी सवलत मळच। पंजाबेम जर गे तो वेगळी। तम देखो संपूर्ण भारत देशेमाई जे बंजारा समाज छ, आतेरो मराठा समाज जर कर्नाटक गियो तो कर्नाटकेर कन्नडी ओन बोलती आवाळो कोनी। आतेरो जर एखादी दुसरो कोई समाज जर दुसरे प्रांतेम गियो तो वो भाषा ओन आवाळी कोनी। पण बंजारा समाज ई महाराष्ट्र माईती तम कर्नाटकेन जाय दो, तम आंध्रान जाय दो, तम तामिळनाडून जाय दो, पंजाबेन जाय दो, राजस्थानेन जाय दो, मध्य प्रदेशेन जाय दो, आपणी बोली एक छ, आपणी भाषा एक छ, आपणी संस्कृती एक छ, आपणी रीती रिवाज एक छ। मित्र हो, तमने आबेर वात पूछू, आ 20 दने पूर्वी म तेलंगाणा स्टेटेमाई हम नुज एक सभा करता गेते।
वत हम एक सळोई खादे, जे सळोई ये पिंपळगामे मळच, जे सळोई हमार अंधारी मळच, वशीच सळोई हमने वत खायेन मळी, वशीच गलवाणी हमने वत खायेन मळी। पण आवडा मोठो प्रगल्भ समाज आपण आता होटो का होगी? पण ते होटो आहे तो ई काँग्रेस गव्हर्नमेंट आपणे करता कराई देखो कोनी, आपणे कराई सवलती देखो कोनी। मग महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री ओरकन म 2.5 वर्ष PSO करतानी काम कीधो, कॅबिनेट मंत्री करन मंत्रालयमा काम कीधो। म देखो, म सारी गणिती निरीक्षण कीधो की बंजारा समाजेन जर प्रवाहेमाई लावाळो कोई पक्ष भी है तो वो फक्त भारतीय जनता पार्टीचा। येरो कारण म तमेन कूं की 11 वर्ष जे आपणो धर्मपीठ छ पोहरादेवी, जत आपण मातो टेकेरो अस्मितारो आपणो जे स्थान छ, जत आपणो धर्मगुरुरो स्थान छ, वो फक्त आपणे बंजारा समाजे व्यतिरिक्त दुसरे कोणसेही समाजेर मालक कोनी हेतो तो। पण जे टाइमेन ई भारतीय जनता पार्टी ये राजकारभारे पावगी, आपणे देशेरो पंतप्रधान नरेंद्र मोदी वो धर्मपीठे पायो, 750 करोड रुपया वो धर्मपीठे मंदिरे करता दिनो, जे आज बालाजी मंदिर छ, वसे प्रकारेरो एक मोठो मंदिर आपणे पोहरादेवी तयार वेरो छ। सारीती मोठो काम आपणे नरेंद्र मोदी भारतीय जनता पार्टी सरकार कीधो। दुसरी बात, जे आज केंद्र सरकारेमाई बंजारा बोर्ड स्थापन कीधे, वो बंजारा बोर्ड कुणसी समाजेर आजे तोणी छेई, वो नरेंद्र मोदी सरकारेर माध्यमेती वो बंजारा बोर्ड स्थापन कीधो। अब लारे 2 महिना पूर्वी संत सेवालाल महाराज तांडा संस्कृती योजना आई, प्रत्येक तांडेला 40-40 लाख, 25-25 लाख, 30-30 लाख रुपया, बंद गटार, स्वच्छ रस्ते, शौचालय, अशी विविध योजना आम्ही आचारसंहिते नंतर चालू हेवाळी छ। ही एक योजना महाराष्ट्र सरकार समोर आई। जे पोरपोरे आपणे MPSC अभ्यास कररे ते, वो बाल बच्चा आहे म्हणून आगे जाय करता काही साधन येतो तो कोनी, वोर करता बनाटी नामेर योजना महाराष्ट्र सरकार शासनेर वतीती आपणेन मळी। अशी विविध काम ये भारतीय जनता पार्टी माध्यमेती ये महाराष्ट्रेमाई, ये देशेमाई वेच। जर आपण आपलं स्थानिक आमदारेर विचार कीधे, आपण चाळीसगाव तालुकारे मंगेश दादार विचार कीधे, तो चाळीसगाव तालुकामाई सारीती जास्त जर काम कीधो हे तो बंजारा तांडा काम कीधो छ। हम मात्र येडे लोक कोनी छा। म आधी एक अधिकारी करतानी सेवानिवृत्त छू, अनेक लोक मध्ये केलो छू, पण ये चाळीसगाव तालुका तमने वात पूछू की शेतकरीरो नुकसान भरपाई रेतो, पीक विमा रेतो किंवा जास्त पाणी पडेरो जे नुकसान भरपाई 288 आमदारेपैकी सारीती जास्त 153 कोटी रुपया चाळीसगाव तालुका लावाळो एकमेव आमदार म्हणजे मंगेशदादा चव्हाण छ। आणि वो मंगेशदादा चव्हाण सारी येना आपण तो उपकार मानायचे आहे। अतराच कीधो कोनी की कोरोना काळेमाई मंगेशदादा चव्हाण जे लोकून उपजीविका भगान साधन कोनी तो प्रत्येक लोकू कोनी डबा पुचारो काम कीधो, म्हणून आरोग्य सुविधा पुचारो काम कीधो, असे लोकून आपण सहकार्य करू गरज। म मानू छू अनेक लोक कच की बंजारा समाज की वसंतराव नाईक मुंदरो मुख्यमंत्री वेतो तो सुधाकर नाईकेन काँग्रेस मुख्यमंत्री बनायो।
घुसखोरीर संबंधे माई ई SIT रद्द किदे, मान्य छ। अब SIT के टाइम लगाए ते, जे आपणे समाज माई दूसरो समाज भरारो करता SIT विधानसभा माई लगाए, परंतु SIT रद्द काही टेक्निकल कारणामुळे रद्द वेगी, पण वो रद्द वेगी तो एक दृष्टीती आचो वेगो, का वेगो? कारण SIT रो एक लिमिट रच, 2 किंवा 3 महिनापेक्षा जास्त काळ रेनी, कारण ऊपर चौकशी वेर नंतर वो अहवाल जर सरकारेन सादर वेजावच, तो SIT automatic cancel वेजावच। पण ई सरकार काय केलो की जर समजा दुसरो समाज जर आपणे बंजारा समाजेर आरक्षण भरातो वे, तो वो समाजेन रोक लगाय करता एक स्वतंत्र समिती गठित किदे आणि वो समिती पर आपलो सेवानिवृत्त सह आयुक्त राजाराम जाधव साहेब आणि किरण वडते साहेब असे सदस्य रखाडतानी परमानंट जर कोई आपणे समाजेर घालो घालतोय, समाजेर कोई जर आरक्षण हिरान लेतोय, वसे लोक पर कारवाई, परमानंट कारवाई करे करता मोठी समिती गठित केली. असे अनेक काम हे भारतीय जनता पार्टी वतीने वेच. मन कोई बता दो की मंगेशदादा चव्हाण आणि इतर जे आपणे तालुका करता, आपणे महाराष्ट्र करता जे काम किदे छ, लोक घणी बदनामी करत. आज आपण देखरेचा काँग्रेसेर माध्यमेती, राष्ट्रवादी काँग्रेसेर माध्यमेती कच की जातीयवादी पक्ष छ, हम मानते कोनी. कारण निवळ जातीयवादी पक्ष केतानी किंवा काहीतरी भडकातानी म्हणून विरोधेमय आपण काहीतरी आई मानेरो आणि मत खिचन लारो, ही चूक छ. तर मनक्या फक्त वळखो. जर आज आपण मंगेशदादा चव्हाण जर निवडून लाया, तो ईज मंगेशदादा चव्हाण ना हमार सरीके, तम हमार सरीके को की हमार तांडेम ई लागत करतानी अगले 5 वर्षेमय जे चाळीसगाव तालुका बंजारा समाजेर जे तांडा छ, वो एक मॉडेल रूप करतानी, ये संपूर्ण महाराष्ट्रेमय मॉडेल करतानी समोर आले. मित्रो, हे ध्यान रखाडो, निवड फक्त आपण ही केरी तरी मानतानी जर चुकीर मार्गे जर जाते या, आपण 10व्या शतकेमय आपण देमागुरु येतो तो. आणि देमागुरु आपण देखो, होळी टाइमेन आपण छोरा हेनु ते धुंडाचा, दादी किंवा याडी वो पोरपणान गोदेम लेलच आणि आपण वो टोकरी ऊपर ढोली माळाचा. आपण वो अर्थ आपण जाणे कोनी, वो अर्थ घणो भारी छ. वो अर्थ असो छ की आपण बोलताना बोलाचा की चरी क चरी आ चंपा वेल, जू जू चंपा लहराल, तू तू फुट घडायो लाल, पेलो बेटा नायकी करिय, दुसरो बेटा कारभार करिय, तीसरो बेटा गवा चराय, चौथो बेटा घोडो ढुकाय, पाचवो बेटा पंचायतियार, छवो बेटा स्वदेश फरिय, सातवो बेटा सेरो विचार, लाडीन लाडा सण भरतार, असी जन्मी सपोती लाल, पणगे पर अन बसार, अन गदडिया लेन सवार, शिकच शिकावच, शिके राज घडावच, शिके हात मळावच. ई म कोनी केरो, देमागुरु 10वे शतकेम केयो की तम शिकियो, तम एक जागा आयो, तर समाजेन जर तम शिष्टाचार शिकायो, तर ई राज शिष्टाचार तमार घरे माई पाणी भरेन आय. आवडी मोठी संकल्पना आपणे धर्मगुरु मांडगे. पण आपण कच आपणे धर्मगुरुरी वात जर आपण सामळते न रया, आपणे धर्मगुरुरे विचार जर आपण लेते कोनी या, फक्त ठोळी मार दिने, ओटना दारू पीलदे, गांजेरे भजा खालदे आणि घर बैठे पण ओर अर्थ जाणे कोनी, करतानी आज समाजेरी आपत्ती आवगीच। मित्र, ध्यान रखाडो, ये समाजेन जर तमने आंग बढ़ायेर वे, ये समाजेन जर तमने उच्च स्तरे पर ले जायेर वे, तो ये समाजेन एकी रखाडो खूप गरजेचं। आणि जो समाज, जो नेतृत्व, जो प्रतिनिधी आपणे समाजेरो काम आचो करिये, उनु लार आपणे खंबीरपणे उभो रेयेर छ। तो असे तराती जे कारण आपणे छोरियेन मेऱ्या मांगे जावच, नायकेर घर जाताना वो छोरियेन नू जायनी, हाते माई दिवाणी लच, नायकेर घर जातानी वो छोरियेन एक संवेदना मांडच। कदाचित जुनी मार याडी भेनेन मालम नी। रात आंधेरी ये दीवलो बाळ लीधो, झारी झकोळ ये पाणी पी लीधो, मारे माथे पर माळो ये झुपडा चेटो, ई छोरियेन का कच? ये नायक हम तार घरे माईचा, तार घर आईचा, मार बाल बच्चा ने हमारे समाज में अंधारो पड़रो तो अंधारेन तम जागरण करेस, आणि वो अंधारेन जागरण करे करता आपणेन आचो मनक्यार गरज करता आणि आपण नाव नायक निवडते ते। नायक म्हणजे व्यवस्थारो बाप येतो तो, नायक म्हणजे जे केवळ जको तांडो मानतो तो, आणि असे प्रकारे नेतृत्व आपणेन चाळीसगाव तालुकामा निवडून लायचं करतानी आयेवाळे 20 तारखेन ई मंगेशदादा चव्हाणेन ओरे नामे समोर 2 नंबरेर बटने पर कमळ चिन्ह छ, वो कमळ चिन्ह पर आपण सारी फुली मांडू आणि मंगेशदादा चव्हाणेन प्रचंड मतेती निवडून लावू, ही संकल्पना हम एक ठिकाण मांडाचा। वेळ जास्त वेगो छ, बंजारा समाजेर इतिहास मन के रही थी, पण योर करता वेळ छेई, वो इतिहास के करता आपणे ढावलो, आपणी संस्कृती, आपणी हवेली, येरो अर्थ काई छ, ढावलेरे अर्थ काई छ, हवेलीरे अर्थ काई छ, बळदे पर हुबो करतानी, वलटे हात करतानी, छोरीन जना हुबो करते ते, ओरे अर्थ काई छ, ई मांडे करता, जना कराई प्रसंग आय, जना कराई तम हमने बलायो, वो टाइम हम 2 तासेरो लेक्चर एक ठिकाण हम कर्या, आता हमने बलाय, आणि येत मंगेशदादा चव्हाण प्रचंड मतेती निवडून लाय करता सारी एक जागा आहे, ये करता मा सारी धन्यवाद मानू छू। मार दी शब्द समाप्ती देतू। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल।